क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
पुणे नागरिक सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड पुणेचा 72वा सहकार सप्ताह सोहळा 14 ते 20 नोव्हेंबरपर्यंत सुरू राहणार. पुणे नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड पुणे महाराष्ट्राचा 72वा सहकार सप्ताह दिनांक 14 ते 20 डिसेंबर 2025 पर्यंत साजरा करण्यात येणार आहे. या 72व्या सहकार सप्ताहानिमित्त शुक्रवार दिनांक 14 ते गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर 2025 या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या ऑनलाईन व्याख्यानमालेत सोबत दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपण सर्वांनी दुपारी 4 ते सायंकाळी 5 वाजता सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. पुणे नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड पुणेचे अध्यक्ष माननीय निलेश धामदेहरे, उपाध्यक्ष माननीय रमेश वाणी, मानद सचिव ॲडव्होकेट सुभाष मोहिते, संचालक मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक आनंद शिंदे, चेअरमन श्रीधर गायकवाड, संचालक बाळासाहेब टिके, जितेंद्र पायगुडे, अमरजा फाटक, कुमारी मनीषा येवलेकर, सागर पायगुडे, आकाश बालवडकर, हनुमंत तांबे हा सर्व स्टाफ यावेळी उपस्थित होते.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.